नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो चला तर आता वाट कसली बघतात. तेव्हा आता आपले अर्णव आणि ईश्वरी आता आपल्या सर्वांच्या अगदी लाडके असणारे हे अर्णव ईश्वरी आता एकमेकांबरोबर खूप खुश असतात. एकमेकांना आता ते अगदी जे नवरा बायकोचे हक्क आहे तर ते सुद्धा अगदी योगायोगाने दोघंही एकत्र येऊन देणार असतात. आता ईश्वरी अर्णवबरोबर इतकं छान वागत असते, कारण अर्णव कसं आहे हे ईश्वरीला पूर्णपणे समजलेले असते. अर्णव आपल्यासाठी इतकं काही करतो. आता ह्या जे काही अर्णवच्या स्वभावामुळे ईश्वरी त्याच्या प्रेमात पडलेली असते. आता ईश्वरीला हेच कळत नाही की नक्की अर्णव सरांच्या मनामध्ये काय आहे, ते आपल्यावर प्रेम करतात किंवा नाही करत. तेव्हा अर्णव हा प्रत्येक क्षणाला ईश्वरीला तो जाणीव करून देत असतो की त्याचं ईश्वरीवर किती प्रेम आहे. आता या दोघांचं जे काही आता हा प्रेमाचा मुरंबा आहे तर शेवटी आता ह्या दिवाळीच्या पाडव्याला मात्र कसा आता मुहूर्त त्याचा होतो, म्हणजे आपल्या ईश्वरी आणि आता हे लाडके असणारे अर्णव ईश्वरी आता लवकरच एकत्र कसे येतात आणि आता ह्या लावण्य आणि वल्लरी मात्र या दोघांना वेगळं करण्यासाठी काय काय प्रयत्न करतात आणि त्यांनी केलेलं प्रत्येक कारस्थान शेवटी आता ह्या अर्णवसमोर कसे येते. आता मामीचा खरा चेहरा मात्र अर्णवने कसा ओळखलेला असतो आणि लवकरच तो लावण्याची या घरातून कायमची कशी हकलपट्टी करतो. आणि आता ह्या राकेशला सुद्धा आता ईश्वरी चांगलाच जबरधडा शिकवते, कारण अंजलीच्या चोरवटीला मात्र ईश्वरीने ठरवलेलं असतं किती काही झाले तरी शेवटी राकेशच्या पापातून अंजली ताईंची मुक्तता करायची आणि ह्या राकेशचा खरा चेहरा अंजली ताईंच्या समोर आणायचा, हे ईश्वरीचं आता एक असं ठरलेलं एक असं धोरण असतं. आता कितीही काही झालं तर बाद झाले, राकेशने आत्तापर्यंत खूप पापं केलेली आहेत, आपल्या बाबांचा सुद्धा अपघात त्याने केला, आता मात्र मी त्यांना अंजली ताईंना आणखीन फसू देणार नाही, हे मात्र आता ईश्वरी पूर्णपणे निश्चय करते. तेव्हा मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आता अर्णवसमोर वल्लरी आणि लावण्य या दोघींचं खरं रूप कसे येते आणि राकेशचा चोरओटीच्या कार्यक्रमाला अंजलीच्या समोर हे सत्य कसे येते. कारण आता राकेश हा ईश्वरी आणि अंजली या दोघींमध्ये भांडण लावण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असतो, जेणेकरून अंजली ईश्वरीला घराच्या बाहेर काढेल यासाठी त्याचे प्रयत्न सुरू असतात. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ आता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो हे बघा आता कोजागिरीच्या पौर्णिमेचं हे व्रत मोडण्यासाठी.
लावण्य आणि वल्लरी मात्र आता जे काही गुंगीचं औषध आहे तर ते देऊन मात्र ईश्वरीला झोप कशी लागेल आणि तिचंही व्रत कसं मोडेल यासाठी पुरेपूर प्रयत्न करतात. परंतु आता अर्णवला माहिती असतं की ईश्वरीला झोपून द्यायचे नाही. किती काही झाले तरी शेवटी आपलं कर्तव्य आहे ईश्वरीची साथ देण्याची. म्हणून आता ईश्वरी रात्रभर जागी असते, परंतु आता अर्णव मात्र तिची बारा एकपर्यंत साथ देत असतो. आता ईश्वरीला असं वाटतं की आता दूध तर आत्ताच आपण पिलो, बारा तर वाजलेले आहे, परंतु मला एक कळत नाही की नक्की आता मला झोप का लागली असेल, नक्की काहीतरी गडबड गोंधळ आहे. म्हणून आता ईश्वरीला डाऊट येतो. ईश्वरीला डाऊट आल्यानंतर ईश्वरीला असं वाटतं की नक्की आता लावण्य मॅडम तर आपल्याला जे काही बोलल्यात, आता लावण्य मॅडमना आपल्याला अगदी सात्विकताईंचं हे वचन आहे तर ते त्यांची जे काही अगदी त्यांनी ठरवलेले व्रतवैकल्य आहे ते पूर्ण होऊन न देण्यासाठी त्या नक्की प्रयत्न करत असतील. म्हणून ईश्वरी आता अर्णवला याबद्दल सर्व काही सांगते. अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काही काळजी करू नकोस. आज मात्र वल्लरी मामीचा आणि ह्या लावण्याची मी कशी जिरवतो ते तू बघतच राहा. तेव्हा आता जे काही गुंगीचं औषध आहे तर ते गुंगीचं औषध मात्र ईश्वरीला देऊन लावण्याला असं वाटतं की आता मात्र आपण हा आजीसमोर क कोजागिरीचा उपवास धरलेला आहे आणि हे व्रत मीच पूर्ण केलेलं आहे असे आजीला दाखवेल आणि ईश्वरी तर गाढ झोपलेली असेल, परंतु होतं काही वेगळंच. कारण आता लावण्याच्या दुधामध्ये अर्णवने ते गुंगीचं औषध मिसळलेलं असतं आणि तेच औषध तिला प्यायला दिलेलं असतं. आता लावण्याने जेव्हा हे दूध पिते तर तेव्हा तिला गाढ झोप लागलेली असते, परंतु ईश्वरी मात्र आता कोजागिरीचं हे व्रत पूर्ण करते. आजी आता तिच्यावर खूप खुश होते. आता वल्लरी आणि अंजली ह्या वल्लरी आणि लावण्याचा खूप असा जळफळाट होतो. लावण्यला असं वाटतं की आपण करायला गेलो एक आणि झाले काही भलतेच. आता हे ईश्वरीला काहीतरी धडा शिकवण्यासाठी आपल्याला प्लॅन करावा लागेल. आता हे दोघींचं कारस्थान सुरूच असतं आणि त्यात म्हणजे राकेश. राकेशला तर आता ईश्वरी या घरामध्ये नकोच असती, जेणेकरून आता ईश्वरी घराच्या बाहेर जर गेली तर आपल्याला मनमोकळेपणाने तिला भेटता येईल आणि तिला त्राससुद्धा देता येईल, जिला धमकावून आपली कसं करता येईल हे बघता येईल. म्हणून आता तो पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी मात्र तो आता अंजलीची मदत घेतो. अंजलीच्या मनामध्ये आता ईश्वरीविषयी जर आपण वाईट काही भावना पेरवल्या तर अंजलीच्या मनात नक्की परिणाम होऊ शकतो. कारण ईश्वरीबद्दल तिला डाऊट जर आला तर मात्र आता आपल्याला ते सोपं होईल, कारण एकतर पैसा अंजलीकडून आपल्याला मिळेल आणि लवकरच ती ईश्वरीला घराच्या बाहेर काढेल. जो ईश्वरीबद्दलचा तिचा पुळका आहे तो आणखीनच वाढेल.
आणि आजी आजीला तर व्यवस्थित मॅनेज करून आपण सर्व काही गोष्टी हाताने करू शकतो. त्यामुळे आता मात्र आपण हा अंजलीलाच मोहरा बनवायचा आणि ईश्वरीला घराच्या बाहेर काढायचं, जेणेकरून ईश्वरी आणि अंजली या दोघीमध्ये वाद होतील आणि त्या वादाचं रूपांतर अर्णव घेईल. आता ईश अंजली जर ईश्वरीला काही बोलली तर आता अर्णवला ईश्वरीची काळजी लागेल आणि तो सुद्धा आता अंजलीवर भडकेल. आता अंजली एकटी पडेल आणि या एकट्यापणाचा फायदा मात्र आपण घ्यायचा. अंजलीचं अगदी तिला मदत करायची, प्रत्येक क्षणात आता तिला मदत करून तिला असे जाणून द्यायचे नाही की ती एकटी आहे म्हणून. अर्णव आणि ईश्वरी तिच्यापासून किती दूर आहेत, त्यांची अगदी या मतभेदाची भावना एकमेकांच्या मनामध्ये अगदी निर्माण करायची असे आता हा राकेश ठरवतो. त्याचा प्लॅनिंग पूर्णपणे आता अगदी परफेक्ट तयार असतो. आता मात्र तो काही ना काही अगदी ईश्वरीच्या म्हणजे आणि अंजलीच्या मध्ये वाद करण्यासाठी काहीतरी मुद्दाम प्रयत्न करतो. आता ईश्वरीने अंजलीसाठी छान अशी कॉफी बनवलेली असते. आता ईश्वरी बाहेर जाते आणि अंजली ताईंना कॉफी घेऊन येऊ का असं विचारते. तेव्हा आता अंजली म्हणते की हो ईश्वरी चालेल. आता मात्र ईश्वरीने जी कॉफी बनवलेली आहे तर त्या कॉफीमध्ये मात्र आता ह्या अर्ण म्हणजे राजेशने म्हणजे ह्या राकेशने आता काहीतरी असं औषध मिसळलेलं असतं जेणेकरून पूर्ण कॉफी कडू लागते. आता ही कॉफी कडू अगदी मुद्दाम ईश्वरीने केलेली आहे असे आता अंजलीला दाखवायचं असतं. आता अंजली जेव्हा ही कॉफी पिते तेव्हा तिला खूप आता मळमळ उलट्या व्हायला सुरुवात होते. तर आता अंजली जेव्हा उलट्या वगैरे झाल्यानंतर ती म्हणत असते की नक्की मला काय झालं असेल, ईश्वरीने जी कॉफी बनवली होती ती कॉफीच मी प्याले होते. आता मात्र अंजलीची तब्येत अगदी ह्या उलट्या वगैरे झाल्यामुळे तिला त्रास होतो. तेव्हा ती ईश्वरीला विचारते की ईश्वरी अगं तू कॉफी कशी बनवली होती? ईश्वरी म्हणते की अंजलीताई जशी आपण कायम कॉफी बनवतो तशीच. तर काय झालं अंजलीताई तुम्हाला असं विचारते. अंजली म्हणते की काही नाही, अगं कॉफी पिल्यानंतर मला खूप त्रास होतोय. तेव्हा ईश्वरी घाबरते. ईश्वरी म्हणते की हे बघा मी डॉक्टरांना बोलावू का? तर आता राजेश म्हणतो की डॉक्टर कशाला, आपण घरगुती उपाय करूयात ना, अंजलीला काही होणार नाही. त्यानंतर मात्र आता अंजलीच्या कपाटामधून जे काही दागिने आहेत ते चोरण्याचा सुद्धा आता राकेश पूर्णपणे प्रयत्न करतो आणि जेणेकरून ते दागिने मात्र ईश्वरीच्या रूममध्ये कपाटात अगदी तिच्या पर्समध्ये तो ठेवून येतो. या संधीचा तो फायदा घेतो, कारण घरातील सगळेजण बाहेर मग्न आहेत असे त्याला वाटते. म्हणून आता अंजलीच्या कपाटातील मध्ये तिचा तो आवडता हार चोरतो आणि ईश्वरीच्या कपाटामध्ये ठेवून देतो. आता मात्र सगळेजण अंजलीला अगदी ह्या पाडव्याच्या दिवशी तयार व्हायचं असतं, हार शोधत असतात, हार कुठेही मिळत नसतो. तेव्हा आता राकेश मुद्दा म्हणतो की हार मात्र मी रे ईश्वरीच्या रूममध्ये पाहिला होता.
आता ईश्वरीच्या रूममध्ये हार पाहिल्यानंतर सगळेजण ईश्वरीच्या रूमकडे येतात. अंजलीला खूप वाईट वाटतं, कारण आपण आपल्या इतकं खरं वागणाऱ्या ह्या ईश्वरीवर नाव घेतोय याचं तिला खूप वाईट वाटतं. परंतु आता तो हार मात्र देवकृपेच्या मात्र अगदी तेथे नसतो, कारण तो हार मात्र आता वल्लरी आणि ह्या लावण्या ह्या दोघींनी तेथून गायब केलेला असतो. त्यांना असं वाटतं की आजीने हा खानदानी हार ईश्वरीला दिला आणि ईश्वरीने अगदी तो हार जपून ठेवलेला आहे, मग त्या हार आता ईश्वरीला पर्यंत द्यायलाच नको, ईश्वरीला त्या हाराचा काय उपयोग आहे, म्हणून घाईने तोपर्यंत त्या हार त्या रूममधून लंपास करतात आणि आपल्या रूममध्ये नेऊन ठेवतात. आता मात्र सगळेजण ईश्वरीच्या रूममध्ये झडती घेण्यासाठी येतात. अंजलीला वाईट वाटत असतं, पण तरीसुद्धा आता शेवटी हार शोधण्यासाठी ईश्वरीच्या रूमची झडती होते. आता तो हार तेथे सापडत नाही, परंतु तो हार वल्लरी आणि लावण्या ज्या रूममध्ये बोलत आहे त्यांच्या त्या रूममध्ये सापडलेला असतो. आता राकेशला तर धक्काच बसतो, आपण करायला गेलो एक, परंतु हार मात्र इकडे लावण्याच्या रूममध्ये आलाच कसा? आता हे सगळे आरोप मात्र लावण्यावर आलेले असतात. लावण्या तत मम करत असते, तर अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, आत्तापर्यंत मी तू खूप काही त्रास सहन केला, मी फक्त बघत होतो, परंतु आता नाही, माझ्या ईश्वरीला जो कोणी त्रास देईन त्याला मी नाही सोडणार. म्हणून आता तो लावण्याला आणि अगदी वल्लरीला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. वल्लरीला म्हणत असतो की हे बघ मामी, आत्तापर्यंत तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, परंतु आज मात्र तू माझ्या प्रत्येक विश्वासाचा तडा दिला. आणि लावण्याला म्हणतो की तुझा तर मी चांगली मैत्रीण मानत होतो, पण तरीसुद्धा तू माझ्या ईश्वरीला त्रास देण्याचा इतका प्रयत्न करते, मी तुला नाही सोडणार. असे बोलून मात्र आता राकेश आणि अंजली तर अगदी तेथेच असतात. राकेशला असं वाटतं की आपण करायला गेलो एक आणि झाले काही भलतेच. अर्णव आता सगळ्यांच्या समोर लावण्य आणि वल्लरी या दोघींना घराच्या बाहेर काढतो. आत्तापासून या घरामध्ये यायचं नाही, कारण तुम्ही आत्ता ईश्वरीवर आरोप करतात, उद्या तिला घराच्या बाहेर काढण्यासाठी तिच्यावर वाटेल तसे आरोप करतात आणि आता हा नराधम हा सुद्धा घराच्या बाहेर गेला पाहिजे असे मनातून अर्णव मात्र राकेशकडे पाहत म्हणतो. आता ह्या दोघींची तर हकालपट्टी होते. मामी मात्र अर्णवसमोर खूप असे विनवण्या करते की हे बघ अर्णव, माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ कर, मी असे वागायला नको होते, प्लीज मला माफ कर. म्हणून आता ती अर्णवची माफी मागते, परंतु अर्णव मात्र रागाने तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव मात्र रूममध्ये निघून येतात. आता अंजली ईश्वरीची माफी मागते, तर आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी खूप खुश असतात. आणि आता पाडव्याच्या मुहूर्तावर मात्र आपले अर्णव आणि ईश्वरी शेवटी एकत्र येतात नवरा बायकोच्या हक्काने, आणि दणक्यात मात्र ते आपला अगदी तेथे जे काही रोमांस आहे तर तो पार पाडतात. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.